रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जुन्या भांडणाचा राग मनात धरून शेतकऱ्याच्या डोक्यात कोयता घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. ही घटना लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील वडाळे वस्ती परिसरात सोमवारी 23 डिसेंबरला सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सोन्या घायळ आणि त्याचा साथीदार अविनाश कामठे हा गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांना चकवा देत होता. मात्र लोणी काळभोर पोलिसांनी मोठ्या शिताफीने सोन्या घायाळला सासवड येथील पुरंदर सिटी परिसरातून बुधवारी 8 तारखेला सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे. तर अविनाश कामठे याला लोणी काळभोर परिसरातून बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे. सोन्या उर्फ निखिल नंदू घायाळ वय 29 राहणार कदमवाक वस्ती लोणी काळभोर तालुका हवेली आणि अविनाश कामठे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहे. या अगोदर लोणी काळभोर पोलिसांनी गणेश गोडसे आणि श्रीकांत मेमाणे यांना अटक केली आहे. या प्रकरणी विजय श्रीरंग काळभोर वय 46 राहणार रायवाडी लोणी काळभोर तालुका हवेली यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी विजय काळभोर हे शेतातील पोल्ट्री फार्ममध्ये सोमवारी काम करीत होते, तेव्हा तेथे आरोपी सोन्या घायाळ आणि त्याचे साथीदार मोटारसायकलवरून आले. सोन्या घायाळने फिर्यादी विजय काळभोर यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने कोयत्याने डोक्यात वार केले. तसेच सोन्या घायाळच्या साथीदारांनी लोखंडी रॉड आणि दगडांनी काळभोर यांना मारहाण केली. या मारहाणीत विजय काळभोर हे जखमी झाले होते. या प्रकरणी विजय काळभोर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार सोन्या घायाळ आणि त्याच्या 3 ते 4 साथीदारांवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायदंड संहिता कलम 109, 118 2, 189 2, 189 4, 190, 352, 351 3 आणि Maharashtra पोलीस अधिनियम कलम 142, 37A 3 सह 135 आणि क्रिमिनल लॉ आर्म ॲक्ट कलम 3 आणि 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी सोन्या घायाळ आणि अविनाश कामठे हा फरार झाला होता. सोन्या उर्फ निखिल घायाळची गुन्हेगारी पार्श्वभूमी. दरम्यान सोन्या उर्फ निखिल घायाळ याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर कायद्याचा वचक बसावा म्हणून पोलीस प्रशासनाने तडीपार सुद्धा केले आहे. मात्र त्याची गुन्हेगारी वृत्ती अद्यापही थांबलेली नाही. त्याच्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि त्याची गुन्हेगारी मोडीत काढून आरोपीला पकडण्यासाठी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र रणकोट यांनी पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार आणि पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर यांची पथके तयार केली होती. सदर पथके ही सोन्या घायाळ आणि अविनाश कामठे याच्या मागावर होती. आरोपीचा तपास करीत असताना पोलिसांना आरोपी सोन्या घायाळ हा सासवड येथील पुरंदर सिटी परिसरात येणार आहे, अशी माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून आरोपी सोन्या घायळला मोठ्या शिताफीने बुधवारी बेड्या ठोकल्या. तर अविनाश कामठे यालाही पोलिसांनी लोणी काळभोर परिसरातून बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास अटक केली. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र रणकोट, पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, पोलीस हवालदार केतन धेंडे, गणेश सातपुते, चक्रधर शिरगेरे, तेज भोसले, दिगंबर जगताप यांच्या पथकाने केली आहे.